हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या वादग्रस्त मदरशाच्या विरोधात हिंदुत्ववादी संघटनांनी वेळोवेळी आंदोलनं केली होती. मदरशाच्या जमिनीच्या मालकीचा मुस्लिम समाजाकडे एकही पुरावा नसल्यानं नगरपालिका प्रशासनानं मदरशाचं बेकायदेशीर बांधकाम आणि शेड जेसीबीच्या सहाय्यानं हटवलं. या कारवाईला मुस्लिम समाजानं कोणत्याही प्रकारचा विरोध केला नाही, त्यामुळं कारवाई विना अडथळा पार पडली. हातकणंगले तालुक्यातील हुपरीतील यशवंत नगर इथं बेकायदेशीररित्या मदरसा बांधण्यात आलाय. या जमिनीचा मालकी हक्क शाबूत करणारा पुरावा आणि बांधकाम परवाना अशी कोणतीही प्रकारची कागदपत्र मुस्लिम सुन्नत जमियतनं नगरपालिका प्रशासनाकडे सादर केलेली नाहीत. हा मदरसा हटवावा अशी मागणी हिंदुत्ववादी संघटनांकडून वेळोवेळी केली होती. अखेर नगरपालिका प्रशासनानं या वादग्रस्त मदरशाचं बांधकाम आणि शेडचं अतिक्रमण काढण्याची कारवाई केली. मोठ्या पोलीस बंदोबस्तात कारवाईला सुरुवात झाली. वादग्रस्त मदरशाच्या परिसरात संचारबंदी लागू करण्यात आली होती. मदरशावरील कारवाई थांबवण्याच्या मागणीसाठी मुस्लिम समाजातील नागरिकांनी हातात छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमा तसंच संविधानाच्या प्रती घेऊन मूकनिदर्शनं केली. परंतु पोलीस प्रशासनानं आंदोलन करण्यास परवानगी नाकारली. त्यानंतर मुस्लिम समाजानं मदरसा हटवण्याच्या कारवाईला विरोध केला नाही.